लांबचा प्रवास होता. आपले शहर सोडून त्यांना बारा तास होऊन गेले होते. चार चाकी गाडीत ते फक्त पाच मुले होती. नुकतीच तारुण्यात प्रवेश केलेली. दूर दुसऱ्या शहरात फक्त मित्रांना भेटण्यासाठी. घरच्यांना जराही कल्पना न देता कॉलेजची ट्रिप चालली आहे असा खोटा पाढा आई बापाजवळ वाचला होता. जन्म दिलेल्या आई बापापेक्षा आपल्याला अक्कल जास्त आहे या तोऱ्यात ती मुलं होती आणि दुर्घटनेला आमंत्रित करून बसणार होती. असो, जवळपास एक रात्र दिवसाचा प्रवास करायचा होता. कोणतेही नियोजन न करता ते निघाले होते. दिवस पावसाचे होते. त्यांची गाडी वेगात चालू असताना अचानक झटका मारून बंद पडली. सर्व खाली उतरले. गाडीचे मशीन खूप गरम झाले होते. गाडी बंद पडली होती. तो परिसर बराचसा जंगलाने व्यापला होता. जवळपास एखादे घर दिसत नव्हते, तर गाडी ठीक करण्यासाठी कोणी भेटणं अवघड होतं. आधी अंधारून यायला लागले आणि पावसाने दखल दिली. गाडीला धक्का देत गाडी रस्त्यावरून खाली नेली. चारही दिशेला नजर फिरवली तर दूर ठिकाणी त्यांना थोडासा प्रकाश नजरेस पडला. दुसरा पर्याय नव्हताच. पाऊस वाढला होता. गाडीतल्या बॅग काढून सगळे तिकडे पळत निघाले. त्या घरापर्यंत येईपर्यंत सगळे ओलेचिंब होऊन गेले. त्या घराचा दरवाजा लावलेला होता. त्यांनी दस्तक दिली. एका म्हातारीने दरवाजा उघडला. कोण आहात तुम्ही? इतक्या रात्री इथे कशाला आलात? आजी, आमची गाडी बंद पडली आहे. इथेच रस्त्यावर आहे. अजून खूप लांब जायचे आहे. पाऊससुद्धा जोरात येतोय. आम्हाला आजचा दिवस आसरा हवा आहे. ठीक आहे, आत या. त्यांच्या जीवात जीव आला. आजच्या रात्रीचा प्रश्न मिटला होता. सर्वांनी अंग पुसून बॅगेतले कपडे परिधान केले. म्हातारीबरोबर एक म्हातारा देखील होता. तो अंगाने चांगला दांडगा होता. त्याला पाहून थोडी भीती वाटली, पण त्याने म्हातारीला सांगितले की मुलं आहेत, लहान आहेत, जेवण जरा वाढव, त्यांना जेवू घाल. असे बोलून तो डुलत एका अंधाऱ्या खोलीत निघून गेला. म्हातारी जेवण बनवत होती आणि या मुलांची नजर घरभर फिरत होती. थोडं विचित्रच वाटत होते त्यांना. सर्वांनी ठरवले की एकट्याने कोणीच कोठे जायचे नाही. काही झाले तरी. अर्थात त्यांना कसली तरी चाहूल लागली होती. बाळांनो, या बाळांनो, शब्दात भयाचा स्पर्श होता. तुम्ही मांसाहारी आहात ना? हो हो, खातो आम्ही सगळे. ठीक आहे, बसा, तयारच होईल आता, बसा. ते मुलं थोडे बाहेर आले. पाऊस बराच ओसरला होता. कधी सकाळ होईल असे त्यांना झाले होते. तेवढ्यात तो म्हातारा आला आणि आम्हाला दरवाजाकडे आत लोटत चला चला आत म्हणू लागला.
अरे बापरे, ही पद्धत! आम्ही गप्प आत गेलो. घरातल्या लाईट बंद करून मेणबत्ती पेटवल्या होत्या. त्या बत्तीच्या प्रकाशात म्हातारी भयंकर दिसत होती. बसा रे बसा, जेवण सुरू करा. ते मुकाट्याने टेबलवर बसले. ताट पुढे वाढलेली होती. म्हाताऱ्याकडे लक्ष गेले तर म्हातारा दारं खिडक्या पॅक करत होता. ये काय बघता इकडे तिकडे, समोर ठेवलेले खा खा, खेकसलीच ती म्हातारी. आपण शंभर टक्के संकटात सापडलो आहोत याची आता खात्री झाली होती. पुढे अजून काय घडणार होते याची तर ते कल्पनाही करू शकत नव्हते. गपगुमान पावाचा तुकडा तोडून भाजीत बुडवून तोंडात टाकला. छी, काय हे! भडाभडा सगळी ओकायला लागली. म्हातारा म्हातारी दोघेही मोठ्याने हसू लागले. ते जे मांस होते ते अक्षरशः माणसाचे होते. एक मुलगा दरवाजाच्या दिशेने पळायला लागला तर म्हाताऱ्याने त्याच्या थोबाडावर अशी लात मारली की तो जागेवरच कोसळला. बाकीचे इकडे तिकडे पळायला लागले तर म्हाताऱ्याच्या ताकदीपुढे त्यांचे काहीच चालले नाही. कवळी तर मुलं होती ती. त्या चार मुलांना लोटत त्याने एका रूममध्ये डांबले बंद. खिडकीमधून आपल्या मित्राला पाहायला गेले तर असे जबर किंचाळले की बस. म्हातारी दाताने त्याचे लचके तोडीत होती आणि तो हातपाय झाडण्यापलीकडे काहीच करू शकला नाही. तो गतप्राण झाला होता. पोरं गुंगून जाऊ लागली. आई बापाच्या नावाचा धावा करू लागली, पण त्यांचा आवाज कोणीच ऐकून धावणार नव्हतं. आवाज येत होता तो फक्त धोधो बरसणाऱ्या पावसाचा आणि त्या म्हातारा म्हातारीच्या क्रूर हसण्याचा. घर इतके मजबूत होते की दुसरी जागाच नव्हती बाहेर पडायला. चौघेही एका कोपऱ्यात एकमेकांना पकडून बसले. जीव जाण्याची भीती त्यांच्या अंगात संचारली होती. आपल्या मित्राचा फडशा पडलेला डोळ्याने पाहिला होता. हो आजी, आम्हाला जाऊ द्या. हो, आक्रसून रडत ते म्हणत होते. आई वडिलांच्या आठवणी दाटून आल्या. आपण चुकलो आहोत घर सोडून याची चांगलीच जाणीव त्यांना झाली. इतक्यात दरवाजा धाड करून उघडला. चौघे आरडाओरडा करू लागले. म्हाताऱ्याच्या हातात जबरी हत्यार होते. जराही मागचा पुढचा विचार न करता सपासप सगळ्यांवर वार चालू केले. असंख्य निर्दयपणे क्रूर रक्ताचा सडा पडत होता. शरीराच्या चिंधड्या चिंधड्या उडाल्या होत्या. क्षणात त्यांची भयंकर हत्या झाली होती. तो म्हातारा आणि म्हातारी त्या रक्तांच्या थारोळ्यात क्रूर हसत लोळत होती. ऐन धावण्यात नको ते धाडस दाखवून मुलं प्राणांना मुकली होती. हे म्हातारा आणि म्हातारी कोणी भूत वगैरे नव्हती, तर ते दोघे जबर मनोरुग्ण होते. निर्जन ठिकाणी राहायला येऊन कोणी तावडीत सापडला तर त्याची हत्या करून ते लगेच दूर निर्जन ठिकाणी पलायन करत होते. खूप हत्याकांड घडली होती, पण त्याचा सुगावा लागत नसे. मरणाऱ्याला ते इतके निर्दयीपणे मारत की ओळखणे अशक्यच.
मुलांचे ते धाडस अंगाशी आले होते. जीवाला मुकले होते. आपल्या आईवडिलांना त्यांनी इतक्या दूर जात आहोत असे सांगितले असते तर कदाचित त्यांचे प्राण गेले नसते.